नमस्कार, आपण पाहत आहात लोकन्याय NEWS. परांडा तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे राजकारण तापले. डोंजा गटात शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ आमदार तानाजी सावंत यांचा प्रचाराचा झंझावात. संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात माझा भगवा फडकू दे, धनुष्यबाणाचे राज्य येऊ दे, आमदार तानाजीराव सावंत यांचे भैरवनाथाकडे साकडे. माजी मंत्री, शिवसेना नेते, परांडा भूमवाशी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी जिल्हा परिषद डोंजा गट व गणातील उमेदवाराच्या निवडणूक प्रचारार्थ दिनांक 31 जानेवारी रोजी नारळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा केला असून यावेळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अविदाबाई भागवत जगताप, पंचायत समिती दोन्ही गणाचे उमेदवार समाधान सुभाष नलवडे, शशिकांत चंद्रकांत पाटील, तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, परांडा नगरीचे नगराध्यक्ष जाकीर सौदागर, नवनाथ आप्पा जगताप, रामचंद्र घोगरे सर, संजय बनसुडे, अंगद फरतडे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, रणजित खरसडे, विशाल नाना देवकर, बालाजी नेटके, दत्तात्रय सूर्यवंशी आदीसह शिवसैनिक व सोनारी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज प्रचाराच्या वेळी काय म्हणाले आमदार तानाजीराव सावंत ते पहा.
जनता तीच, वोटर तेच, परिसर हाच, नवीन काय त्याच्यामध्ये? आणि राहिला विषय बापूचा, परत बापूवर येतोय. तर काय माहित आहे मला माहित नाही, पण ते बापू असल्याशिवाय माझं पुढे चालत नाही. काय भानगड आहे मला माहित. मी त्याच्यावर अगदी नितांत, आता मी म्हणत नाही पुतण्यासारखं करेन, पोरासारखं करेन, आत्मविश्वासच उडालाय सगळ्यावर. आलं का लक्षात? बरोबर आहे का नाही? ही नाती काल बाहेर झाली, वाट लावली ह्या लोकांनी. आणि म्हणून बापूवर माझं प्रेम एक मित्र म्हणून, कारण ज्या ज्या ठिकाणी मी गेले 10 वर्षापासून, ज्या ज्या सभेला जाईल, ज्या ज्या कार्यक्रमात असेल, ज्या ज्या रॅलीला असेल, बाईलाही माहित आहे. पहिली आमची एकत्रित सभा आम्ही परांड्यात घेतली नगर परिषदेची. पहिलं विचारलं पाहिजे की बापूला पहिलं बोला, बापूचं चालू होते, त्याच्यानंतर मी आहे, बापूच्या मागे मी आहे. एकमेकावरचा जीव आहे. त्याचं कारण काय आहे? याचं कारण एकच आहे, जो बापूचा स्वभाव तोच माझा स्वभाव. पण खरं कुणाला राग येऊ, कुणाला काय वाईट होतो, जे सत्य आहे ते बोलायचं, रिकामं होतं, पोटात काय ठेवायचं. पण नेते मंडळी म्हटलं तर ते आतापर्यंत माझा अनुभव बेकार आहे, कारण मी काय नेता नाही, मी काय राजकारणी नाही. त्याच्या ओटात एक, पोटात एक, डोक्यात तिसरं, पायात चौथं, आता काय उपयोग आहे? अशा पद्धतीतलं वागून हे चालत नाही.
हे लागत असताना नेत्यांना विचार केला पाहिजे की आपण कोणाची प्रतारणा करतो. जी लोक आपल्याला, लाखो लोक, हजारो लोक आपल्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला खांद्याला खांदा देऊन आपल्या बरोबर येतात, आपलं घरदार मागं सोडतात, पण रात्रदिवस आपल्यासाठी झटतात. याच्यामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळे विचार डोक्यात ठेवणं चूक आहे, पाप आहे असं मी समजतो. कारण आपण आपल्या बाबतीत तो विचार करतो, तोच आपल्या जनतेविषयी, आपल्या मतदाराविषयी आपल्या नेत्याने विचार करावा, हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून आज या डोंजा गटामध्ये किंबहुना आज भैरवनाथच्या या ठिकाणी आपण साकडं घातलं, मागणं केलं, फक्त एका डोंजा गटासाठी नाही, माझ्या एकट्या भूमपरांडा वाशीसाठी नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझा भगवा फडकू दे आणि ह्या जिल्हा परिषदेवरती माझ्या धनुष्यबाणाचं राज्य येऊ दे आणि त्या माध्यमातून माझ्या जनतेचं जीवन हे सुखकारक आणि सुखदायक होऊ दे, आमच्या परीनं त्यांना मदत होते, शासनाच्या पद्धतीनं मदत करण्याचा एक संधी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या प्रतिनिधींना मिळू दे. त्या पद्धतीचा आज साकडं मी माझ्या भैरवनाथाला घातलेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, याचा साक्षीदार आप्पा सुद्धा आहे. मी प्रेम करायला लागलो तर निमतान प्रेम करतो, मोकळं ढाकळ करतो, वेगवेगळ्या पद्धतीनं करत नाही. 2017ला सुद्धा माझं आमचे तत्कालीन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी माझ्यावरती जवळपास 7 ते 8 जिल्ह्याची जबाबदारी सोपवली होती यवतमाळमधून आमदार झाल्याबरोबर, आणि सांगितलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही तुमचे उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आणण्याचा प्रयत्न करा, हे करा, आणि केला प्रयत्न. त्यावेळेस राष्ट्रवादीची शक्ती ताकद असताना सुद्धा मी माझ्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला. 11 सदस्यावरती जिल्हा परिषद अध्यक्षपद काबीज करायचा प्रयत्न केला, सत्कार झाला, पण दुसऱ्या दिवशी आमच्यातच गद्दार निघाले, फितूर निघाले, त्यांनी 4 लोक ह्यांना पाठवून दिली आणि आमचा जिल्हा अध्यक्ष व्हायचं त्यावेळेस टळलं. वस्तुस्थिती आहे का नाही आपण? नाहीतर 2017ला शिवसेनेचा भगवा धनुष्यबाण जिल्हा परिषदेवरती लागला. या पद्धतीचं काम करण्याची माझी पद्धत आहे आणि म्हणून 2017ची परिस्थिती आज 9 वर्षांना इलेक्शन लागले, 2017 ते 26, आणि मला खात्री आहे यावेळेस जिल्हाभर आज आपल्या याच्यामध्ये आपण 13च्या 13 शिवसेनेच्या आणि 26 आणि तालुका पंचायत आहे, धाराशिवमध्ये असेल, कळंबमध्ये असेल, तुळजापूरमध्ये असेल, ज्यांना एबी फॉर्म मिळाले ते ठीक आहे, ज्यांना दिले नाहीत ते आपल्या पक्षाचं काम करणार आहेत, पक्षाचे कडवे शिवसेनेचे यांच्या पाठीमागं मी सातत्यानं उभा असतो आणि आजही उभा आहे. आणि तुम्हाला थोड्याच दिवसात कळेल, ज्या दिवशी निकाल लागेल 9 तारखेला, त्याच वेळेस तुम्हाला कळलेलं असेल की या जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे.
आणि मग हे करत असताना विकासाची गंगा आपल्या तळागाळात पोहोचवण्यासाठी, शेताच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांच्या उंबऱ्यापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी एक सर्व शिवसैनिक, सर्वसामान्यातला माणूस ह्याची गरज आहे. आणि ह्या पद्धतीचे सगळे उमेदवार आपण ह्या सगळीकडं भूम परांडा वाशी असेल, धाराशिव असेल, कळंब असेल, तुळजापूर, उमरगा, लोहारा या ठिकाणी दिले. आणि हे काम करत असताना आम्ही आता दुसऱ्या फेरीतली माणसं पुढे काढले. तुमच्या लक्षात आलं असेल. आता आमचे तालुका पंचायत सदस्य बघा, आम्हाला आमचा जिल्हा परिषद सदस्य बघा, आप्पा बघा, तसेच खाली जसं तुम्ही भूमपरांड्याकडे वाशीकडे जा, नवीन नवीन पोरं सगळे काढलेले. आता ह्यांच्याकडे काम सोपवणं गरजेचं आहे की सुरुवात आम्ही आमच्या कार्यातनं, आमच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. आणि मग <clears throat> पुन्हा बुद्धिभेद, परत एकदा त्या मुद्द्यावर येतो. आमचं घर एकच आहे, आम्ही एकत्रच आहे, हे गुपचूप हे आपल्याला करू नका, त्या ह्याच्यात ते त्या ठिकाणी करू नका, आमचं ठरलंय. काय ठरलं बिलेलं नाही. धनुष्यबाणाची शपथ घेऊन सांगतो, भैरवनाथाची शपथ घेऊन सांगतो, जर तुम्ही बुद्धिभेद करत असेल त्याला खऱ्यासारखा बाजूला करा, त्याच्या अवकात दाखवा. हे परत एकदा तुम्हाला आव्हान करतोय, ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे त्या पुढचं बटन दाबून माझ्या उमेदवाराला विजय करा, एवढं कडवं आव्हान मी आज तुम्हाला करतो. हे लक्षात घ्या, बुद्धिभेद होऊ देऊ नका. कारण आपल्याला धनुष्यबाणानं काय दिलं आपल्या आयुष्यामध्ये, काय केलेलं आहे, ह्याचं कुठेतरी सिंहावलोकन करणं ही गरज आहे. म्हणून जर माझ्या पक्षाची, माझ्या धनुष्यबाणाची, माझ्या भगव्याची जर प्रतारणा कोणी करणार असेल तर त्याला माझ्या सर्व जनतेला नम्र आव्हान आहे, कळकळीचं आव्हान आहे, त्यांनी त्याला खऱ्यासारखं बाजूला करा. पक्षानं आपल्याला भरपूर दिलेलं आहे, आलं लक्षात. आणि मग पक्षाच्या माध्यमातून जी जी जबाबदारी माझ्यावरती पडेल, जिल्ह्याच्या असेल, 2 जिल्ह्याच्या असेल, 3 जिल्ह्याच्या असेल, आदेश आला की मी त्या पद्धतीने काम करायला चालू करतो. त्या ठिकाणी कुठलंही 19-20 किंवा बघू करू ही पद्धत माझ्याकडे नाही. आणि म्हणून मी तुम्हाला परत परत आवाहन करतो की आज आपण जे काही माझे 13 सदस्य या ठिकाणचे आणि 26 जिल्हा परिषद आपल्या तालुका पंचायतचे या सर्वांना विजयी करावं या निमित्तानं आवाहन करतो. आणि मला वाटतं आप्पा अण्णांनी सांगितलेलंच आहे, निवडून येणं हा विषय राहिलेला.